नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने राज्यातील शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपयांची आर्थिक मदत मिळते. तर शेतकरी मित्रांनो, ही रक्कम 2000च्या 3 हप्त्यांमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट जमा होते. या योजनेमुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळतो. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेचा मुख्य उद्देश राज्यातील शेतकऱ्यांना आर्थिक मदत करणे हा आहे. विशेष म्हणजे अल्पभूधारक शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे आणि त्यांच्या शेती खर्चात हातभार लावणे हे ध्येय आहे. तर शेतकरी मित्रांनो, थेट आर्थिक मदत मिळाल्याने शेतकऱ्यांना शेतीसाठी मदत दिली जाते. शेतकरी सहाव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, शासनाने अद्याप अधिकृत तारीख जाहीर केली नाही, परंतु मागील हप्त्याचा विचार करता मार्च 2025च्या शेवटच्या आठवड्यात हा हप्ता मिळण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी वेळोवेळी अधिकृत संकेतस्थळाला जावे. तर शेतकरी मित्रांनो, अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे. 7/12 उतार्यावर शेतकऱ्यांचे नाव असणे आवश्यक आहे. आधार कार्ड आणि सक्रिय मोबाईल नंबर आवश्यक आहे. बँक खाते धारक क्रमांकाशी जोडलेले असणे आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्यांच्या नावावर जमीन नाही, सरकारी नोकरदार किंवा आयकर भरणे नागरिक, 10,000 रुपयेपेक्षा जास्त पेन्शन मिळणारे माजी सरकारी कर्मचारी, उच्च उत्पादन गटातील शेतकरी. हप्त्याची स्थिती कशी तपासावी? तर शेतकरी मित्रांनो, अधिकृत संकेतस्थळावर जावे. तर शेतकरी मित्रांनो, लाभार्थी तपासणी तपासा हा पर्याय निवडा. तर शेतकरी मित्रांनो, आता आधार क्रमांक किंवा बँक खाते क्रमांक टाका. संकेतस्थळाला भेट द्या, नवीन अर्ज करा किंवा क्लिक करा. तर शेतकरी मित्रांनो, आधार क्रमांक आणि आवश्यक माहिती भरा. बँक खाते आणि शेतजमिनीचा तपशील घ्या. कागदपत्रे अपलोड करून अर्ज सादर करा. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया, ग्रामपंचायत किंवा तलाठी कार्यालयातून अर्ज घ्या. अर्जात आवश्यक माहिती भरा. कागदपत्रे जोडून अर्ज जमा करा. पावती घेणे विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, दरवर्षी 6000ची आर्थिक मदत, थेट बँक खात्यात अनुदान, शेतकऱ्यांसाठी आवश्यक वस्तू खरेदी करणे सोपे. तर शेतकरी मित्रांनो, आर्थिक स्थिरता. तर शेतकरी मित्रांनो, आणि सुधारित जीवनमान महत्त्वाच्या गोष्टी, बँक खाते आधार कार्डशी लिंक करा, मोबाईल नंबर अपडेट करा ठेवा, 7/12 उतार्यावरील नाव तपासा, बँक खाते सक्रिय ठेवा. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.